बघा, दसादशे वीस टक्के दराने एका वर्षाचे दोन हजार रुपयाचे सहामाही चक्रवाढ व्याज किती सर? सहामाही चक्रवाढ व्याज किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, सहामाही म्हणजेच कोणतं व्याज? अर्धवार्षिक व्याज. मग अर्धवार्षिक चक्रवाढ व्याज दर, अर्धवार्षिक चक्रवाढ व्याज दर, ही एक माझी प्लेलिस्ट आहे लेकरं. ही प्लेलिस्ट एकदा अवश्य बघा. या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हवे तितकी प्रश्न अभ्यासता येतील. सहामाही चक्रवाढ व्याज म्हणजेच अर्धवार्षिक व्याज विचारलं. आता अर्धवार्षिक चक्रवाढ व्याज काढण्याचं एक सूत्र आहे, इथं मांडतो मी. अर्धवार्षिक चक्रवाढ व्याज काढण्याचं एक सूत्र आहे, जसं की पी कंसामध्ये एक अधिक इथं दर आणि याला भागीला दोन, छेदस्थानी शंभर, कंसाचा घात दोन टी, दोन गुणीला टी म्हणजे टाइम. प्रश्नामध्ये जी काही मुदत दर्शवली ती दोन सोबत गुणीला घ्यायची असा त्याचा अर्थ. हे पी म्हणजे काय? सूत्रातील पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट दर्शवलेली प्रश्नातील मुदत. पी म्हणजे हे, या पीच्या ठिकाणी दोन हजार मांडा. आता कंसामध्ये एक अधिक व्याजाचा दर काय हो? हा वीस टक्के. तो मांडत असताना इथं छेदस्थानी दोन घ्यायचे, परत छेदस्थानी शंभर आहेत, या कंसाचा घात दोन आणि याच्यासोबत टी गुणीला. लक्षात घ्या. आता कोणते टी गुणीला घेता?
तर इथं हे एक शब्द दिला बघा, एका वर्षाचे, म्हणजे या टीचा अर्थ टाइम आणि टाइम म्हणजेच मुदत, आणि ही मुदत प्रश्नामध्ये दर्शवली एक वर्ष म्हणून गुणीला एक घ्यायची. लेकरांनो सगळं सोपं असते, फक्त काय हे जे महत्वपूर्ण सूत्र असतात हे सूत्र आमचा नोकरी लागेपर्यंत जीव की प्राण ही पक्की भावना आमच्या मनामध्ये लक्षात घ्या. आता दोन हजार इथं मांडा आणि हा भाग द्या, हा भाग गेला दहा न सर, बे दहा वीस आणि हा दहो दहो शंभर. लक्षात आलं तुमच्या? दहो दहो शंभर तशी नाही झाली, दहा एक दहा आणि दहो दहो शंभर. मग आता इथं काय लक्षात घ्या बारीक गोष्ट, हे दोन हजार आता कंसामध्ये इथं पूर्णांक म्हणून एक उरला, अधिक हा एक उरला इथं, छेदस्थानी हे दहा, कंसाचा घात हा बे एक बी, दोन हजार कंसामध्ये पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे, अर्थात याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश अधिक असेल तर मिळवणे, वजा असेल तर वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा म्हणजे दहा एक दहा आणि एक अकरा, छेदस्थानी दहा आणि याचा वर्ग करायचा. लेकरांनो लक्ष द्या, दोन हजार आणि अकरा छेद दहा आणि त्या कंसाचा वर्ग म्हणजे अकराचाही आणि दहाचाही वर्ग, अकराचा वर्ग एकशे एकवीस, दहाचा वर्ग शंभर. आटपला विषय. आता हे दोन पद परस्परांना गुणिला आहेत, त्याची मांडणी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दोन हजार सोबत हे पद गुणिला म्हणजे एकशे एकवीस छेदस्थानी शंभर, इथे हे दोन शून्य आणि हे दोन शून्य घालवा. आता काय करायचं, फक्त गुणाकार कशाचा, या वीसचा आणि एकशे एकवीसचा. एकशे एकवीस दोन्ही दोनशे बेचाळीस, एकशे एकवीस गुणिला दोन दोनशे बेचाळीस, हे उरलं शून्य याच्यावर टाकून, लक्षात आलं तुमच्या, उरलेलं शून्य दोनशे बेचाळीस वर टाकून. मग हे जे प्राप्त झालेलं उत्तर म्हणजे काय हो, ही आहे लेकरांनो रास. आपल्याला विचारलं सहा माही चक्रवाढ व्याज किती, मग दोन हजार चारशे वीस ही झाली रास. या राशीमधून प्रश्नामध्ये दर्शवलेली मुद्दल दोन हजार, मुद्दल किती आहे दोन हजार ही मुद्दल आहे दोन हजार, ही मुद्दल वजा केली, रास वजा मुद्दल, येणारं उत्तर म्हणजे काय तर व्याज. म्हणजे ही वजाबाकी काय हो तर चारशे वीस रुपये हे आहे व्याज. मात्र कोणतं व्याज तर चक्रवाढ व्याज. हे सहामाही आहे का? हो सर. तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की हे एका वर्षाचं आहे सर, इथं गुणीला एक घेतला, हे सर चुकलं तुमचं, हे तुम्ही एका वर्षाचं चक्रवाढ व्याज काढलं. पोरं असे कॉमेंट करतात, लक्षात असू द्या, एखाद्या वेळेस होते आमच्याकडून चूक, असं नाही. हे चारशे वीस रुपये लेकरांनो एका वर्षाचं चक्रवाढ व्याज नाही आलं, सहा माही चक्रवाढ व्याज आलं. कसं काय सर? इथं सूत्र काय म्हणते बघा, दर भागीला दोन. या दराला आम्ही दोन भागितलं ना, हा दर वर्षाचा आहे दसादशे वीस. आपल्याला सहामाही चक्रवाढ व्याज काढायचं म्हणून आम्ही या दराला दोन न भागितलं, अर्ध करून टाकलं. अर्थातच हे सहामाही चक्रवाढ व्याज आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न होता दसादशे वीस टक्के दराने एका वर्षाचे दोन हजार रुपयाचे सहामाही चक्रवाढ व्याज किती सर, असा प्रश्न, त्याचं उत्तर चारशे वीस रुपये. ओके. अर्धवार्षिक चक्रवाढ व्याज दर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.